नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो मित्रांनो ऑगस्ट महिन्यातील एकच नंबर बाजार भरलेला आहे आजचा, एकदम मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. पूर्ण जोड्यांची किमती तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. मित्रांनो, अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
रामश्याम हे दोघं बी चार दात सहा दात आहे भूषण दादा.
चार दात सहा दात आहे का?
यांची सांगायला एक लाख एकावन्न हजार रुपये किंमत आहे.
एक लाख एकावन्न हजार रुपये.
हा, एक पंचवीस ला फायनल करू यांचे.
एक लाख एक लाख पंचवीस हजारला.
एक लाख पंचवीस. चार दात सहा दात. आजच बोली करतो, कोणत्याही कामाला नाही चालले तर भाड्यासहित परत घेऊ.
चार दात सहा दात. हा,
हा शब्द आहे माझा.
भाड्यासहित परत घेऊ,
मारलं पोरांना बायांना मारलं तरी परत घेऊ.
परत घेऊ.
हो.
बघू शकता मित्रांनो.
आणि खाण्या पिण्याला इतके सुपर आहे, काही टाकू द्या त्यांना तरी खाता, काही टाकलं तरी खाता.
हा, काही टाकलं तरी खाता. बरोबर.
खायला काही अडचण नाही, मारायचं काम नाही, बसायचं काम नाही, कोणत्याही कामाला चालू आहे.
हा हा,
गरीब दिवशी लहान लेकराला धरू द्या, या पोराला धरू द्या, तरी मारणार नाही वासर. धर रे बेटा, तर तुझ्या हातात घे दोघं बी.
एकदम गरीब आहे,
एकदम गरीब. ओढ पुढे बेटा, ओढ ही थैली दे इकडं, दे थैली. ओढ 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 पुढं, घाबरू नको. ओढ ओढ, तुला मान बी हलवली मग बोल. ओढ पुढं, धर हात, नात नाताला धर, धर हात लाव. घ्याव याचा व्हिडिओ घ्याव.
बघू शकता.
कुठला आहे बेटा तू? गोंदेगाव.
हा हा, नाव सांग.
गोंदेगावचा मुलगा आहे. नाव सांग बेटा तुझं. रेहान शेख इलियास, म्हणजे आमच्या समाजाचा आहे मुलगा, काय अडचण नाहीये.
हा, बरोबर. हा हा
तर मग त्याने मग त्याच्या हातात दिलेले आहे आपण, तरी त्याला मारण्या मारायची तर बोलीच नाही काही त्याला.
हा, बोलीच नाही काही.
नाही
एकदम गरीब आहे मित्रांनो, बघू शकता. कामाला चालू आहे, कुठे पण हाकला.
तसं खोटं नाटक काम नाही होणार हो आधी.
कामाची जोडी एकच नंबर आहे,
आता तो बिचारा कुठला
बघू शकता मित्रांनो,
हे असं होऊन जातो, त्याला गैरसमज होऊन जातो. खऱ्याची दुनिया नाही सगळी मध्ये.
एकच नंबर जोडी आहे.
तसं असलं तर आम्ही सांगून देतो का दोन दिवस काठी राहू द्यायची. पण हे जर यांची बोली ना आपल्याला, हे जर बैलांनी मारलं नुसतं मान बी हलवली तरी परत घेऊ ना आपण. अशी वासर आहे ना. दोघं चार दहा सहा दहा ते कामाला चालू आहे. काय मारणार त्या त्यांना साठले भेटतील का असा? आई फक्त देवा नाही, सोसा सोसायटी उलट पालट करायची. आम्ही सांगायला म्हणजे एकदा नव्वद पंच्याण्णव हजार रुपये सांगतात, तसं बोला ना नाही.
सोसायटी करा, काही करा. सांगा तुम्ही लाख रुपये सांगा.
बोल बोल दादा, बोल तू.
सांगा ना पंचावन्न छप्पन्न दिले मग छप्पन्न कितला देत मग?
पंचावन्न.
पंच्याऐंशी हजार रुपये.
बरं याच कम ना दिले साठ जाऊन दे.
द्या.
दादा ते मागू द्या, मागाबद्दल काही आपल्याला अपमान नाहीये.
हा
ते अठ्ठावन्नला साठला म्हणताय, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर. हा. तोच घेतो.
तर आपण फायनल किंमत एकाहत्तर हजार सांगितलेली आहे,
बरोबर.
एक
तर आपण डिस्काउंट हजार रुपये देऊ, सत्तर हजार रुपयाला वासरं देणार आहे आपण.
देणार.
वखराला गाड्याला वासरं चालू आहे.
चालू आहे.
बरं दादा बोला बरं, केवढा लेतर बोला, मोकळं बोला. आटे का दलाल आम्हाला नाही शे.
बोला बोला. बरं एकोणसाठ ना काही नाही दलाल आम्हाला काय
एकोणसाठ आणि साठला मी देत नाही.
ते तुमने इच्छा.
एकाहत्तर जे मी सत्तर हजार सांगितले, जर तुम्हाला घ्यायचे असेल तर बैल तुम्हाला देणार मन मनापासून. तुम्हाला घ्यायचे आहे का?
एकोणसाठ ना बरं लेवा एकोणसाठ ना एकोणसाठ ना
बरं बोला बरं सर, नेमानं मागा बरं. हा एकोणसाठ आणि साठ करू नका, तुम्हाला जर मनापासून घ्यायचे असेल तर.
एकोणसाठ
घ्या हो, धाव हात धाव.
हा
सांगितलं मी एकोणसाठ ना.
दादा एकोणसाठ ना साठ ना आमले लेवा नाही येत. गोरा चालू आहेत, वखर गाडाले गोरा चालू आहेत.
बोरा
अ तुम्ही एकोणसाठ धावा
हा
चालूच नाही राहणार त्या काय आता टाइम कोणता आहे?
तेच नाही जाऊ द्या. या बासष्ट हजारला ठोका पण.
एकोणसाठ
दादा बासष्ट आणि पासष्टले देत नाही, तर मागितल्याबद्दल धन्यवाद, काही राग नाहीये.
एकोणसाठ
एकोणसाठ साठला मागताय, आपल्याला
हा
एकोणसाठ साठला मागताय.
पासष्टला पण वासरं द्यायचे नाही.
नाही
बरोबर आहे.
शेवट आपण सत्तर हजार रुपये, कारण की कामाला चालू आहे आज,
हा कामाला चालू आहे बरोबर.
कामाला चालू वासर आहे.
कशाला खोटं बोलायचं.
तर मित्रांनो कामाला
कोरे पुढे ओरे गोरे कोर गोरे पुढं.
पंचावन्न
हे पंचावन्न हजाराचे वखराला गाड्याला चालू आहे.
हे पंचावन्न हजार रुपयाचे वासर आहे.
पण चार चार जाती पंचावन्न हजार रुपये फायनल किंमत आहे यांची.
बघू शकता मित्रांनो. हा
ते पंचावन्न हजार रुपये
गरिबी हटाव जोडी. <laughs>
गाड्या वखराला चालू आहे पण एकाहत्तर हजार पंचावन्न हजार कोणते बी घ्या.
हा पण एकाहत्तर हजार पंचावन्न हजार कोणती पण घ्या मित्रांनो.
हा
कोणता सोडू?
तिकडे मोठा बैल सोड रे. या का त्या
ना त्या माल कोणता घर आकायला
देवांचे मग गोरा चालू शेतात. खरंच सांगितलं रानू, तुमचं नाव सांगा ते, तुमचं नाव सांगा.
सुनील अशोक पाटील पारोडा.
काय नाव?
सुनील अशोक पाटील पारोडा.
सुनील अशोक पाटील पारोळ्याचे.
हा पारोळ्याचे साठ हजारला मागताय,
साठ हजारला गोरे मागताय ते, आपण त्यांना सत्तर हजार रुपये फायनल सांगितलेले.
सत्तर हजार सांगितले.
हा बरं बघू आता यावर होतो केवढ्याला.
उसको मिलेंगे बोला मामा आज
हा
अरे काही विषय आहे का?
नहीं बोलेला अच्छा बापू भंडारे बांधे पैसे नहीं ना.
तो काही विषय नाही. तुम्ही असं आहे का?
हाँ
बापरे, तू तर चेहरा मेरा ठीक नाही, मी तर ओळखत नाही.
गाड़ी वाड़ा दे दिन मैंने
जाऊ दे द्या.
देखो देते होंगे देखो साठ के अपने जवान
एकोणसाठ सोडला काय
कोणता
तो मैं भी करते
त्याच्यात नाही.
लेता या का त्या?
मैं भी देना नहीं उधर के उधर के इधर के नहीं.
कोणता लेता या त्या त्या बर
उधर गे सकाळी मागा तेच नाही तो.
हाँ तो वो मांगे तो पचपन के
हा मग मी सांगितले ते
बर दादा, तुम्हाला बी एकोणसाठ साठ खोटा आहेत, मला बी एकाहत्तर हजार रुपये खोटा आहेत.
ये बासष्ट हजार द्या तो
मामा माले भी देना दूसरे वाले माल का घर आका लगते
दादा माले बी देणार तर मा मी बी द्या साडे तुमले बशील शे. गोरा चालू आहेत, वक्कर दे गाडाले गोरा चालू आहे दोन्ही बी.
नहीं गोरा चल रहा है पैसे दे दिन ना नहीं गोरा
तो का बासष्ट हजार जाऊ द्या.
दादा हा हा सांगितलं ना,
चलना तो गोरा परत दे दिन ना. बोल. हाँ
हो
शब्द देतोय ना मी व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये शब्द देतोय.
नहीं तो आज ना आठ दिन ले ना भी पहिले पैसा भेट जाते
गाड्याला वकराला नाही चालले तर माझे गोरे परत, त्याच्यात बदल होणार नाही.
हाँ लाव तुम्ही फोन. परत दे दे ना.
तो का बासष्ट हजार जाऊ दे.
बर दादा, तुम्हाला बासष्ट खोटा, मला एकाहत्तर खोटा, या सत्तर हजार रुपयाला गोरा ठेवतस का? गोऱ्यांचे उडे का इकडे काय गोरे, या इकडे पुढे गोरे.
आकार रे, आकार पुढे आकार रे गोरे आकार रे. हय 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 होय चारे रे चारे
गोरे बी गोरे गोरे गोरे.
कोणता खालपेट नाही चे बारीक म्हणू नका, जवान पोरगा घेतो तू कसं बारीक चे जवान चे म्हणे का.
जान दो मामा साठ के दे रे भाई देखो तुम्हारी इच्छा.
हा, साठ हजारला मागणी झालेली आहे.
साठ हजारला मागणी झाली. साठ के दे रे.
साठ हजारला चार दात सहा दात गोरे वखराला गाड्याला चालू आहे.
चार दात सहा दात, चार दात सहा दात गोरे बकऱ्याला गाड्याला चालू आहे.
साठ हजारला मागताय, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
हे मागून आले पन्नास ला, हे बी पन्नास ला
बरं, तुमचे साठ कोटे.
हे पन्नासला मागताय का?
मागून आले, पंचावन्न सांगून दिले.
हा
पंचावन्नला देऊ ना.
पंचावन्न सांगून दिले.
हा
बरं, तुमचे साठ कोटे, माझे एकाहत्तर कुठे, सत्तर हजार.
बस साठ के
बरं, घेते केवढ्याला?
बस साठ साठ के दिल तुम्हाला देते देव नहीं तुम्हारी इच्छा.
साठ कावनला चालेल ना हो, साठ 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 कावनचे मागून आले साठ ला.
हे बघा, त्यांची इच्छा आहे मला साठला पाहिजे, माझी इच्छा मला सत्तर एकाहत्तर पाहिजे. मागल्याबद्दल आपण त्यांचा धन्यवाद करू. दादा साठला आणि पासष्टला गोरे नाही दादा. चला,
तुम बोलते जाऊन तरफ आते नहीं ना आने
तर साठ हजार पर्यंत.
तो नाही विषय राहत.
का तो देने के नहीं.
परवडल्यावर तुमले परत जाऊ देतो नाही, लक्षात ठेवा.
काय केलता तुम्हाला बी.
परवडल्यावर वापस जाऊ देतो नाही.
इकडे बोला. बरोबर आहे, काय अडचण नाही.
तुमचं नाव द्यायचं ना.
भूषण दादा, बनवा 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 बद्दल काही नाही. एक लाख दोन हजारला मागता येते.
एक लाख दोन हजारला.
आपली इच्छा एक अकराची.
एक दोन ला नाही मागितले, व्यवहार झाला.
नाही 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 नाही.
हा नाही नाही बस करा आता. एक दोन ला नाही, जाऊ द्या सेठ, जाऊ द्या जाऊ द्या. आणि नाना आपल्या माणसं आहे.
अरे बरोबर, ऐका ना, ऐका ना, दोन मिनिटं ऐका ना भूषण दादा.
आज आहे का?
हा, एक लाख दोन ला.
एक दोन ला मागताय ते.
नाही नाही, व्यवहार झाला म्हणा. नाही नाही, व्यवहार झाला म्हणा. व्यवहार झाला म्हणा फक्त.
छान.
नाही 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 नाही, काही नाही.
ऐका ए. बरं, मी काय म्हणतो, बरं हिशोबानं बोला.
नाही मामा, एक रुपया बी नाही.
बरं
बरं एक तीन ला बैल दिले.
चार करून द्या चला.
चार चार चार
चार.
शेठ झाला.
बरं ठीक आहे, मान्य आहे मला.
हा हा
ते म्हणताय एक दोन काय नानांचा शब्द गेलेला होता, ते पाचशे बी आपल्याला नको त्यांचे.
बरोबर.
ऐका ऐका, ते म्हणताय एक एक पंचवीसशेला बैल ते घेताय, तरी आपण त्यांना पाचशे रुपये कमी करतोय.
हा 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 हा
एक लाख दोन हजार नानांचा शब्द गेलेला आहे. तर आमचा शब्द ऐका ऐका, तर नानांचा शब्द गेला होता का एक दोन ला बैलांचा व्यवहार झालेला आहे, तर आपल्याला त्यांचे पाचशे नको गरीबाचे.
हा बरोबर
एक दोन लाख नानांच्या शब्दावर किंमत करून आपण बैल दिलेले.
बरोबर. व्यवहार केला. हा
फक्त त्यांनी आपल्याला बावन्न हजार रुपये वर्ष द्यावं लागतील त्यांना.
नाही, बावन्न
हा
ऐका ऐका दोन मिनिटं, ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका दोन मिनिटं.
बत्तीस हजार देणार आहे. हा बत्तीस दोन हजार वरती देऊन टाकायचे.
नाही नाना, बरं का, दोन मिनिटं मला मला घालायचं दुसऱ्याला.
देऊ चला. त्यांचे बैल तुम्हाला व्यवहार करायला पाहिले या उद्या तुम्हाला बैल बैलाचा व्यवहार पाटला तर बैल देऊन टाकू लगेच.
लगेच गाडी लगेच गाडी ठीक आहे, चला मान्य आहे मला.
हा लगेच
हा
बैलांचा व्यवहार झाला लगेच तर लगेच देऊन टाकू. नाही तर पैसे मंगळवारी पैसे द्यायचे आपल्याला.
बरं
बा बाबांनी घेतले.
बत्तीस हजार आज हा झालं अ, दादा नाव सांगा
आज आठ
बरं
नाव
इथं, नाव सांगा
नाव सांगा तुम्ही
सांगा, नाव सांगा.
अहो,
इकडे.
दोन मिनिटं ऐका.
नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
बैला जोड द्या.
बैल तुम्हाला पटले व्यवहार करा, नाही पटलं
हो.
बरं, नाव सांगा तुमचं.
तुमचे पैसे शनिवारी देऊ,
नाव सांगा, नाव.
हा
बाबा,
तुमचं नाव
बाकी नका करू.
शनिवार.
तीस हजार
नाव सांगा.
तुमचं नाव सांगा.
बदली देऊ.
माना जोलोबा सीताराम खरात.
चेलुबा सीताराम खरात.
खरात, तांबेवाडी.
कोण कोण गावचे आपण?
तांबेवाडी तांबेवाडी सांग ना,
तांबेवाडी.
तांबेवाडी.
मुक्काचं नाही रे, तांबेवाडी सांग.
<laughs>
बदलीचे बैल मी गेला.
आता तुला बांधला जेलमध्ये तुला सोडी
चालेल. कोणी बी घ्या. तुमच्या तुमच्या आधी मीच घेऊन टाकतो, जाऊ द्या तिकडं.
बर बर मी काय म्हणतो बाबा,
त्यांचे बैल घेऊन.
ना ना, आपण बैल पाहून
तुमचं नाव काय बोलले तुम्ही?
जोलो जोलोबा
त्यांच्या बैलाला, त्यांच्या बैलांना नंतर.
जेलुबा.
खरात.
जोलोबा सीताराम म्हण ना.
जेलुबा, ऐकता का? मी जसं आज पाचशे रुपये कमी घेतोय,
जेलोबा सीताराम.
हा.
खरात.
एक दोन ला तुम्हाला बैल देतोय, मी स्वतः तिथं तुमच्याकडे येतोय, मला दोन रुपयाने बैल देणार का तुम्ही हिशोबाने तिथं आल्यावर?
हा. आता मालाची किंमत होईल ना, वाच नाही.
तर मला जे आता सुंदर मा
तुमच्या मालाचा मोल झाला तर त्यांचा मालाचा मोल.
हा म्हण ना, बैल तुला
हा, मग सुंदर बैल तुम्हाला दिले एक लाख दोन हजार, त्या हिशोबाने त्या बैलांची.
जे बैल जसे सारखे तसे ते सारखे राहिले तर सारखा व्यवहार होईल, आणि इजोड राहिले तर इजोड सारखा व्यवहार होईल.
हा बस मग, हा बस मग येऊ ना मग तुमच्या बरोबर.
हा, चालेल.
लगेच
तुम्हाला तिथं जेऊ घाशाल का मला?
हा हा.
जेवायला मिळाला काय हरकत
तुम्ही काय टेन्शन
चालेल चालेल.
नाही.
घ्यायचं?
बरं ठीक आहे, धन्यवाद बाबा.
तुम्ही काय माझं जेवायचं
हे घेणारे माणसं आहे, चांगले आहे, प्रामाणिक आहे आणि त्यांनी मनापासून बैल आपल्याकडून घेतलेले आहे.
हा. हो.
तर परत त्यांचा एकदा धन्यवाद करतो. एक लाख दोन हजार बैल दिलेले आहे.
धन्यवाद.
त्यांचे बैल आपल्याला दोन पाच हजार रुपये उरतील असे ते बैल आपल्याला देणार आहे.
वरतील.
मान्य आहे बाबा, तुम्ही देणार बैल मला?
चला चला, करून यावर यावर करू.
हा चला करून द्या ना.
हा हा
बाबा म्हणताय का तुम्ही या शेठ,
यावर यावर करू.
हा.
इतकं इतकं बाजू नका, व्यवहार व्यवहार होईल.
तुम्ही या शेठ तुम्हाला अ, यांना बी लावा रे. ए, यांना बी लावा रे.
सरळ लावायचं म्हातारा लावा.
यांना बी लावा.
दे दे, कपडे टाक, कपडे त्याच्यावर.
बरं तर बाबा, बाबांचं म्हणणं आहे, बाबा इकडे लक्ष द्या गेलो बाबा.
हा. हा.
तर बाबांचं म्हणणं आहे का शेठ मी तुम्हाला दोन पाच हजार रुपये उरतील असे बैल देतो, देणार मला बैल मनापासून तुमचे?
बरोबर बरोबर.
हा, देऊ ना, देऊ ना.
हा द्यायचं म्हणताय बाबा, ठीक आहे जा.
हा.
चल गेला तुझा नाना, आपण तिथं जात.
एक लाख पाच हजार टाका गाडीत.
आता काय दहा बैल जाणार काय? नर्मलची गाडी नाही.
बांधा बैल बांधा.